शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांचा नाथ षष्ठी महोत्सव वीस ते बावीस मार्च दरम्यान मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. यासाठी राज्यभरातून लाखो नाथ भक्त दिंडीच्या माध्यमातून पैठणकडे येण्यास सुरुवात झाली आहे. यात्रा महोत्सव काळात नाथ भक्तांना जवळपास पासष्ट हजार लोकसंख्या असलेल्या पैठण शहरातील मलमूत्रित दूषित पाणी सहा मोठ्या गटारयुक्त नाल्यामधून थेट गोदापात्रात सोडल्याने पवित्र समजले जाणारे गोदावरी नदीपात्राने गटार गंगेचे स्वरूप प्राप्त केले आहे. याच पात्रात डुबकी मारून नाथभक्त गटारीचे दूषित पाणी पवित्र तीर्थ म्हणून प्राशन करणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे लाखो नाथ भक्तांचे आरोग्य धोक्यात आल्याने मोठ्या प्रमाणावर साथीचे रोग पसरण्याची शक्यता महोत्सव काळात निर्माण झाली आहे. सर्वधर्मीय लाखो नाथ भक्त तीन दिवसीय नाथषष्ठी यात्रा महोत्सवात सहभाग घेणार आहे. दुसरीकडे राज्य आणि केंद्र शासनाकडून नमामी गंगा योजनेअंतर्गत देशभरातील तीर्थक्षेत्र परिसरातील नदी स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर कोट्यावधी रुपये खर्च करून जनजागृती करत प्रसार प्रचार होत असताना पैठण येथील गोदावरी नदीपात्रामध्ये चक्क नाथभक्तांना स्नानासाठी स्वच्छ पाणी पुरवठा करण्याऐवजी प्रशासनाकडून चक्क गटारीचे मलमूत्रित दूषित पाणी सोडून गोदावरी नदीचे पावित्र्य नष्ट करत असल्याचा प्रकार समोर आलाय. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.